नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोळा सोमवार व्रताचे नियम सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. माता पार्वती देवीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी सोळा सोमवारचे व्रत सुरू केले होते. पुराणामध्ये असे सांगितले आहे, माता पार्वतीचा जन्म हा सतीच्या दुसऱ्या रूपात झाला होता. प्रत्येक जन्मात माता पार्वतीने शंभू महादेवांना आपले पती बनवण्याचे व्रत घेतले होते. म्हणून माता पार्वतीने सोळा सोमवारी उपवास करून कठोर तपस्या केली आणि भगवान शंकरांना प्राप्त केले. हे सोळा सोमवारचे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने केल्यास देवाधिदेव महादेव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करतात. या सोळा सोमवार व्रताचे अनेक नियम आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे सोळा सोमवारचं व्रत खूप फलदायी मानलं जातं. या नियमांचं पालन करून जर तुम्ही सोळा सोमवारचं व्रत केलं तर त्या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सोळा सोमवारच्या व्रताचे काय नियम आहेत ते पाहूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे व्रत कोणी करावं, तर हे व्रत स्त्री, पुरुष, कुमारिका कोणीही करू शकतं. फक्त बारा वर्ष पूर्ण झालेली कुमारिका, स्त्री, पुरुष हे व्रत करू शकतात. दुसरं म्हणजे हे व्रत कोणत्या सोमवारी सुरू करावे, तर शक्य असेल तर श्रावणातल्या पहिल्या सोमवारी या व्रताला सुरुवात करावी. पहिल्या सोमवारी जमत नसेल तर श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी तुम्ही या व्रताचा आरंभ करू शकता. किंवा श्रावण महिन्यात जमतच नसेल तर वैशाख, कार्तिक, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या सोमवारी सुरुवात करावी. त्यानंतर हे व्रत किती वर्ष करावे, तर तुम्ही सोळा वर्ष सुद्धा हे व्रत करू शकता. नसेल तर सात, तीन, एक वर्ष सुद्धा हे व्रत केलं तरीही चालेल. ज्यांचं हे सोळा सोमवारचं व्रत आहे त्यांनी सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. ज्यांचं हे व्रत आहे त्यांनी दिवसभर उपवास करावा, म्हणजे सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत हा उपवास करावा. उपवास हा शक्य असेल तर निर्जला करावा, पण शरीर प्रकृतीप्रमाणे निर्जला व्रत शक्य नसेल तर आपण पाणी पिऊ शकतो. ज्यांनी हे सोळा सोमवारचं व्रत केलेलं आहे त्यांचा स्वभाव शांत आणि स्थिर असावा, मन आनंदी ठेवावे, शक्य असेल तर मौन पाळावे किंवा आवश्यक तेवढेच बोलावे. तसेच हे व्रत सुरू असताना आपले आचरण शुद्ध असावे, कोणालाही दुखावले जाऊ नये असे आपले वर्तन असावे. अपशब्द सुद्धा आपण इतरांना बोलू नये. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध आणि स्वच्छ असावे. सोळा सोमवारच्या व्रतासाठी योग्य वेळ कोणती, तर व्रतासाठी शक्यतो सायंकाळची वेळ निवडावी, म्हणजे प्रदोष काळात ही पूजा करायची आहे. प्रदोष काळात केलेली पूजा ही शिवाला अत्यंत प्रिय आहे. प्रत्येक दिवसाची सायंकाळ ही त्या दिवसाचा प्रदोष काळच मानला आहे, म्हणून पूजेसाठी शक्यतो सायंकाळची वेळ निवडावी. या काळामध्ये केलेली पूजा जास्त फलदायी ठरते. पण काही कारणास्तव तुम्हाला प्रदोष काळात पूजा करणं जमलं नाही तर मग सकाळी केली तरीही चालेल. सायंकाळी मात्र कथा वाचावी. व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या सोमवारी पूजेला सुरुवात करताना संकल्प करणे गरजेचे आहे. संकल्पाशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे हातामध्ये पाणी, अक्षदा, सुपारी, फूल, नाणं घेऊन तुम्ही संकल्प करूनच या पूजेला सुरुवात करावी. तसेच हे व्रत सोळा सोमवारचं आहे, तर या व्रत काळात आपल्याला काही अडचण पण येऊ शकतात.
त्यामध्ये मासिक धर्म, सुतक, सोयर यावेळी तुम्ही हे व्रत कसे करावे? तर हे व्रत चालू असताना तुम्हाला कोणत्याही सोमवारी मासिक धर्म, सोयर, सुतक अशा काही अडचणी आल्या तर त्या दिवशी तुम्ही पूजा मांडू नये, पण त्यावेळी व्रताचा उपवास जरूर करावा. उपवास खंडित करू नये, पण तो सोमवार आपल्या व्रताच्या सोमवारात मोजला जाऊ नये. हे या व्रत काळात जर तुम्हाला कोणत्याही सोमवारी सुतक आले तरी हाच नियम लागू होतो. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करावा, पण तो सोमवार आपल्या व्रताच्या सोमवारामध्ये त्याची गणना करू नये. त्याचबरोबर हे व्रत चालू असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन काटेकोरपणे करायचंच आहे. पूर्ण सोम सोळा सोमवार होईपर्यंत तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल, पण सोमवार किंवा त्याच्या एक दोन दिवस आधी म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार असे दोन तीन दिवस तरी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करणे गरजेचं आहे. त्यानंतर या व्रतामधला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे सोळा सोमवारचे संपूर्ण व्रत होईपर्यंत घरामध्ये मांसाहार करू नये. सोळा सोमवारचा उपवास हा अत्यंत कठीण मानला जातो, त्यामुळे या व्रतादरम्यान तुम्हाला सात्विक भोजनाचाच आस्वाद घ्यायचा आहे. त्याचबरोबर पूजेला बसण्याआधी तुम्ही स्वच्छ आंघोळ करून पांढरे शुभ्र वस्त्र घालणे गरजेचे आहे. तसेच नैवेद्यामध्ये दूध, खडीसाखर, फळे, मिठाई हे सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, पण चुरमुऱ्याच्या लाडूचा नैवेद्य तुम्ही दाखवायला विसरू नका. या चुरमुऱ्याच्या लाडूचे या व्रतामध्ये खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं दूध घालून हे कणिक मिळून त्याच्या जाडसर अशा भाकऱ्या करून ते खुरपूस तुपामध्ये तळून ते हाताने कुस्करून त्यामध्ये गूळ आणि तूप घालून त्याचे लाडू बनवले जातात. शक्यतो या कणकेमध्ये मीठ घालू नये. असे लाडू बनवून त्याचे तीन भाग केले जातात. त्यातला एक भाग शिवशंकरांना ठेवावा, दुसरा भाग गाईला किंवा देवळातल्या ब्राह्मणांना द्यावा आणि तिसरा भाग तुम्ही स्वतः ग्रहण करावा आणि उरलेला आपल्या कुटुंबामध्ये प्रसाद म्हणून वाटावा. पण तो चुरमुऱ्याच्या लाडूचा प्रसाद खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. सोळा सोमवार पूर्ण झाल्यानंतर सतराव्या सोमवारी या व्रताचे उद्यापन करावे. उद्यापन करताना सुद्धा चिरमुऱ्याच्या लाडूचा नैवेद्य आवश्यक आहे. आणि जरी तुम्हाला सतराव्या सोमवारी म्हणजे उद्यापनाच्या वेळी काही अडचण आली तर तो सोमवार सोडून तुम्ही पुढच्या सोमवारी उद्यापन करू शकता. मात्र या संपूर्ण व्रतकाळामध्ये तुम्हाला मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करायचं आहे. अशा प्रकारे हे सोळा सोमवारचे श्री शंकरांचं शीघ्र व फलदायी व्रत आहे. या संपूर्ण नियमांचं पालन करून जर तुम्ही सोळा सोमवारचं व्रत केलं तर या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुम्हाला श्री शंकराची कृपा प्राप्त होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोळा सोमवार व्रताचे काही नियम पाहिले आहेत. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.